सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी गेले चार महिने होत आले आपण मार्गदर्शन करतोय. सो आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की एक दिवस फक्त राहिलाय सात तारखेला. सात तारखेला फॉर्म भरायची डेट संपते. यानंतर कोणत्याही पद्धतीनं फॉर्म दिनांक वाढणार नाही, लक्षात ठेवायचं. तुम्ही ॲप्लिकेशन यानंतर करू शकत नाही, असं थोडक्यात एक सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय. सो एक गोष्ट खूप महत्वाची की जिथं जागा जास्त आहेत त्यातले काल मी दहा जिल्हे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते आणि त्या दहा जिल्ह्यामध्ये पासष्ट ते सत्तर टक्के कॉम्पिटिशन आहे असं मी सांगितलेलं ओव्हरऑल महाराष्ट्रामधले, लक्षात ठेवायचं एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी. सो त्यातले काही विषय असे आहेत की गेले दोन तीन दिवसामध्ये जवळजवळ साडेचारशे ते पाचशे मेसेज आलेत की सर मी इकडून अर्ज कॅन्सल केला आहे, मी तिकडे अर्ज भरायला लागलोय, तिकडे अर्ज जास्त आले सर म्हणून मी इकडे कॅन्सल करलोय वगैरे वगैरे. अशा पद्धतीनं जे काही पळापळ सुरू झाल्या ती पळापळ आजही अविरत चालू आहे. सकाळपासून एक जवळजवळ तीस चाळीस मेसेज सेमच बघतोय. पण विषय अशा पद्धतीनं आहे की ज्या ज्या मुलांनी ह्या दहा घटकामध्ये फॉर्म भरलेत, जसं की मुंबई असेल, पुणे असेल, भाईंदर असेल, चिंचवड असेल, त्याच पद्धतीनं मुंबई लोहमार्ग असेल, ठाणे असेल, नागपूर असेल किंवा जे काही जागा आहेत, सगळ्यात जास्त जागा म्हणतोय, अशा ज्या जिल्हे आहेत, असे जे घटक आहेत, अशा घटकातील मुलामुलींसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. लक्षात ठेवा, इथं खूप वेगळा विषय आहे. अर्ज जास्त आले म्हणून कॉम्पिटिशन जास्त असणार असा एक हेतू मुलांच्या डोक्यामध्ये झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, जे ट्रेंडिंगचा विषय आलेला आहे, मागच्या पोलीस भरतीला एवढा विषय नव्हता, पण ह्या भरतीला एक ट्रेंडिंगचा व्हिडिओ येत आहेत सगळेजण की मुलांचं आकर्षण कशा पद्धतीने करायचं आणि आपण कसं फेमस व्हायचं असा एक विषय त्यामागचा दिसून येतो. विषय अशा पद्धतीने आहे की कुठं किती अर्ज आले हा एक विषय आहे आणि त्याच्यावरती मुलं हे रात्र रात्र अर्ज कॅन्सल करायला लागलेत, पेमेंट साडेचारशे पाचशे रुपये बापाच्या खिशातले घालावं लागलेत आणि स्वतःचं नुकसान, स्वतःला मानसिक त्रास आणि डिमोटिवेट स्वतःच होत आहेत, लक्षात ठेवायचं. सो आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे की हे जे जिल्हे आहेत जिथं जागा जास्त आहे, जिथं आवेदन अर्ज जास्त आलेत, अशा जिल्ह्यांसाठी कॉम्पिटिशन किती टक्के असणार आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीनं मुलं डायव्हर्ट होत आहेत आणि मग करायचं काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सो सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. नवीन पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे टेलिग्राम चॅनल नवीन चालू केलेले आहेत, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये जे आर असतील, संदेश असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील किंवा जे काय असेल ते सगळे सगळं तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम महाराष्ट्रातील एकमेव चॅनलला जो सर्वप्रथम करत असतो. सो आता बघत आहोत की मगापासून जे जिल्ह्यांची नावं घेतली की मुंबई असेल, त्याचमध्ये पुणे शहर असेल किंवा मुंबई लोहमार्ग असेल, त्याचमध्ये नागपूर असेल, ठाणे असेल किंवा नवी मुंबई असेल किंवा मीरा भाईंदर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा जे काही असतील जिल्हे जिथं अर्जांची संख्या जास्त आहे किंवा जिथं जागा जास्त आहे किंबहुना तिथं अर्ज जास्त येतात आणि मग कॉम्पिटिशनचा विषय होतो.
पण आताच्या घडीला एक जवळजवळ आठ खूप महत्त्वाचे मुद्दे तुमच्याकडे एक्सप्लेन करतोय की याची कारणं काय आणि मग काय करतात मुलं, किंवा आता ज्यांनी सेफ किंवा आता जे फॉर्म भरलेत त्यांनी काय करायचं हा एक विषय लक्षात ठेवायचा. फक्त हा व्हिडिओ शॉर्ट पण बघा, अजिबात तुम्हाला इकडे तिकडे पळायची गरज नाही. कोण किती पण सांगू द्यात, दहा लाख सांगू द्यात अर्ज, पाच लाख सांगू द्यात, दोन लाख सांगू द्यात किंवा कितीही अर्ज सांगू द्यात, आपण कसे आहोत आणि तिथं काय कंडिशन असणार तुम्हाला रिअलमध्ये सांगणार लक्षात ठेवायचं. सो व्हिडिओ शॉर्ट पण बघायचा. सो बघा, ही जी मुलं आहेत बघा काय विषय असतो फॉर्म भरत असताना, जिथं सुरुवातीला म्हणतोय सुरुवातीच्या पिरियडमध्ये ज्या मुलांनी फॉर्म भरलेले होते आठवड्याभरात दहा दिवसामध्ये आणि नंतर एकदम अर्ज जास्त आले म्हणून शेवटी शेवटी आता दोन दिवसामध्ये अर्ज कॅन्सल करतात. त्यांचा मिनिंग काय किंवा त्यांचा हेतू काय होता बघा, तर जागा जास्त निवड पॉसिबिलिटी जास्त. पहिली गोष्ट खूप महत्वाची, पहिला पॉईंट आहे की जागा जास्त जिथं तिथं निवडची पॉसिबिलिटी म्हणजे सिलेक्शनची पॉसिबिलिटी जास्त असते, म्हणून मुलं तिथं फॉर्म भरत असतात, लक्षात ठेवायचं. दुसरा मुद्दा, जर कमी तयारी असेल पोरांची, म्हणजे सुरुवातच केली नाही, ज्यावेळी निवांत होता, ऑफ टाइम होता त्यावेळी हा निवांत होता, निवांत म्हणजे एकदम निवांत, विषयच नाहीये. जे पळणारे होते पळत होते, जे पडत होते प्रयत्न करत होते त्यांच्यावरती हसत होते, अशी जी पोरं होती जे मिड म्हणतोय, ज्यांची सुरुवात नव्हती किंवा ज्यांचा प्रॅक्टिस जरासं सुरुवात होतं फक्त हाफमध्ये म्हणतोय, सो अशा मुलांनी काय विचार करून फॉर्म भरले त्या ह्या ठिकाणी, तर इथला जो जागा जास्त असल्यामुळं काय तर होईना पण पन्नास टक्केवरती तर सिलेक्शनची पॉसिबिलिटी होईल असं त्यांचं मिनिंग झालं आणि मग तिथं फॉर्म भरले जेणेकरून त्यांची निवड होईल. तिसरा मुद्दा आहे, काहीच तयारी नाहीये, पाऊस झाला तर झालं, असे पण मिनिंगचे काही मुलं मुले आहेत की माझी काहीच तयारी नाही, शून्यातनं तयारी आहे, माझा हा घटक आहे, माझा तो घटक आहे, पुढे जाऊन मला ग्राउंडला अजून एक महिना दीड महिना मिळू शकतो, सो त्याच्यामध्ये मी प्रॅक्टिस करणार वगैरे वगैरे, अशा पद्धतीनं जी मुलं मुली होती ती या मुला मुलांनी या मिनिंगने तिथं फॉर्म भरायला लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा आहे, मोठ्या जिल्ह्यांमध्ये किंवा जिथं जागा जास्त आहे तिथं अर्ज भरण्याचा पुढचं कारण आहे ते म्हणजे लहान जिल्ह्याला कमी जागा असतात आणि मग तिथं मुलंही घाबरतात आणि म्हणून जिथं जागा जास्त आहे तिथं ऍप्लिकेशन फॉर्म करतात, हा विषय आहे. सो लहान जिल्ह्यामध्ये आपली काही लायकी तिथं राहणार नाही म्हणून मुलं घाबरून तिथं फॉर्मच भरत नाहीत आणि मग मोठ्या जिल्ह्यांमध्ये त्यांची जे काही दिशा असते ते टर्न होते, लक्षात ठेवायचं. नंतर पाचवा मुद्दा आहे सगळ्यात महत्वाचा, वेटिंगमधून निवडची पॉसिबिलिटी जास्त असते याच्यामध्ये, लक्षात ठेवायचं. कारण की तो तो घटक पकडला म्हणजे मुंबई कारागृह असेल किंवा मुंबई कॉन्स्टेबल असेल किंवा लोहमार्ग असेल, जे काही कंडिशन किंवा जे काही घटक असतील त्या घटकांमधून तिथले तिथं जर वेटिंग खाली झाली तर पटापट वेटिंगची पॉसिबिलिटी वाढते. म्हणजे कम्पेअर जर केलं अदर जिल्ह्यांमध्ये जिथं जागांची संख्या कमी असते, जिथं छोटे छोटे जिल्हे आहेत अशा ठिकाणी जास्त करून निवड यादी किंवा वेटिंग यादीचा विषय जो असतो तो वेटिंगमधून मुलं एखादी लिस्ट लागली तर लागली, नाही तर त्याच्या पुढे लिस्ट लागत नाहीत, लक्षात ठेवायचं. जिथं लहान जिल्हे आहेत तिथं. पण जिथं मोठे जिल्हे आहेत जसं मुंबईचा दोन हजार बावीस तेवीसचा अजून सुद्धा वेटिंगची लिस्ट लागते बघा. पुण्याच्या बाबतीत पण सेम झाले, छत्रपती संभाजीनगर कारागृहाला पण सेम त्या पद्धतीने झाले. म्हणजे पाठीमागचा इतिहास सांगतोय. सो जिथं अर्ज जास्त आहेत तिथं लक्षात ठेवायची वेटिंगची पॉसिबिलिटी असते म्हणून मुलांनी तिथं फॉर्म भरलेला असतात, लक्षात ठेवायचं. आता सहावा मुद्दा आहे, हे सगळं झालं सर, ठीक आहे. मी फॉर्म भरत असताना अशा जे काही कंडिशन होत्या, टर्म्स कंडिशन मला थोडक्यात त्या गोष्टीवरून आम्ही फॉर्म भरलेले आहेत. आणि मग सर मग आम्ही सेफ आहोत का, मग आम्ही इथं थांबायचं का, मग आम्ही पुढं फॉर्म कॅन्सल करायचं की नाही करायचं, किंवा आम्ही दुसरीकडे जायचं का, हा विषय. सो आजचा व्हिडिओ बघा, आताचा जो पुढच्या लाईन आहे हे तुमच्यासाठी असणार आहेत, लक्षात ठेवा. मुंबईला फॉर्म भरलेले, जसं मगापासून सांगतो की कमी तयारीचे, पन्नास टक्के तयारीचे वगैरे वगैरे, ज्यांनी नुसतीच सुरुवात केलेली असतील अशी मुलं भरपूर असतात. समजा सगळे घटक मुंबई पकडून, मुंबईचे सगळे घटक पकडून म्हणतोय, त्याच्यामध्ये चालक असेल, कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल किंवा बॅट्समन असेल, जे काय असतील. सो इथलं जे आहे विषय त्यामध्ये जवळजवळ झिरो ते पंचवीस मार्क घेणारे सुद्धा, झिरो मार्क घेणं सुद्धा आहेत मुलं मुली. गेल्या वेळच्या मी दाखवलेला होता फिजिकलचा कट ऑफ सुद्धा दाखवलेला होता, त्याच्यामध्ये फिजिकलची ज्यावेळी लिस्ट आली त्यावेळी शून्य शून्य मार्क घेणारे सुद्धा मुलं मुली होती. सो शून्य ते पंचवीस म्हणजे तुम्हाला पंचवीस मार्क कमीत कमी घ्यावे लागतात, पंचवीस प्लस मार्क घ्यावे लागतात. तर शून्य ते पंचवीस मार्क घेणारे सुद्धा पंचवीस ते वीस ते पंचवीस टक्के मुलं हे शून्य ते पंचवीस मार्क घेणारे म्हणजे ऑलरेडी फिजिकलमधून बाहेर पडणारी मुलं ह्याच्यामध्ये असतात, जे नवीन सुरुवात केलेली आहे, ज्यांना काहीच नाहीये, शंभर मीटर मारता येत नाही, शॉर्टपुट टाकता येत नाही, सोळाशे मीटर कव्हर होत नाही, आठशे मीटर कव्हर होत नाही मुलं मुलींचं. सो अशी जी मुलं आहेत ती वीस ते पंचवीस टक्के मुलं ह्या कॉम्पिटिशनमध्ये असतात. अर्ज किती येऊ द्यात, सुरुवातीला जर अर्ज आले आणि त्यातले वीस टक्के जर अर्ज असं फिजिकलमधून जर बाहेर पडत असतील तर घाबरताय कशाला? प्रश्न तोच आहे, मग घाबरताय कशाला? समज काय म्हणतोय, तर शून्य ते पंचवीस मार्क येणारे सुद्धा काही मुलं मुले याच्यामध्ये असतात आणि मग ही कॉम्पिटिशन ही मायनस करावी लागेल. म्हणजेच कॉम्पिटिशन किती असणार, वीस ते पंचवीस टक्के मायनस केलं तर सत्तर ऐंशी टक्के कॉम्पिटिशन असेल तुमची, सत्तर ते ऐंशी टक्के स्पर्धा असेल जास्तीत जास्त. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं डिमोटिवेट होऊन खचू नका. इथं अर्जांची संख्या जरी असली तरी सुद्धा कंडिशन बघा की कशा पद्धतीचं क्लायमेट आहे, तर ह्या विचारांनी फॉर्म भरणारे सुद्धा खूप ह्याच्यामध्ये आहेत ज्यांना पंचवीस मार्क घेऊन सुद्धा क्वालिफाय होता येत नाही, असं मुले मुली सुद्धा तिथे येतात, लक्षात ठेवा. सो ही मुलं ऑलरेडी मायनस असणार आहेत, जरी ती फिजिकल आली तरी सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी स्पर्धा आहे ती सत्तर पंच्याहत्तर टक्के स्पर्धा ही जी जी मगापासून मगापासून सांगतोय की मोठे मोठे जिल्हे जिथं अर्जांची संख्या जास्त आहे इथं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्पर्धा लक्षात ठेवायचं. त्यामुळे घाबरून जायची काही गरजच नाहीये, तुम्ही फॉर्म कॅन्सल करूच नका. मी आधीच सांगितलंय, तुमचा सेफ झोन आहेत ना, तुमचं ओपन आहे ना, तर तुम्ही चाळीस प्लस घ्या. तुम्ही O B C, E W S, S C B C असाल अडतीस प्लस घ्या. तुम्ही S C, S T, V J N T, N T B, N T C, N T D असेल, एस बी सी असेल किंवा जे काय असेल ते सगळे सगळे छत्तीस प्लस घ्या. शंभर टक्के तुमची फिजिकल क्वालिफाय होत आहे. इकडे तिकडे बघ बघायची गरजच नाहीये. समज काय म्हणतोय? आणि त्यातनं आणि घाबरून तुम्ही कॅन्सल केलाय, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, समजा अडतीस लागले तुला छत्तीस मार्क पडले, दोन मार्काने फिजिकललाच बाहेर पडलास, काय करणार आहेस? हा पण एक विषय आहे. सो शेवटच्या घटकामध्ये डिमोटिवेट होऊ नका, त्याच्यामुळं प्रॅक्टिसवरती असेल किंवा लेखीवरती असेल खूप मोठा इफेक्ट होत असतो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता हे झाला विषय सगळ्यात महत्वाचं की सर ठीक आहे, मान्य आहे आपल्याला की फिजिकलला आपण क्वालिफाय होईल, मग सर स्कोअर कसा वाढवायचा किंवा स्कोअर कसा वाढवायचा? जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की लेखी आणि फिजिकलचा जर आपण रेशो बघितला तर तो एकाच दोन प्रमाणात आहे, कारण की लेखी शंभर मार्कांची आणि फिजिकल पन्नास मार्कांचं जर बघितलं तर एकाच दोन प्रमाणात हा रेशो आहे. सो तुम्हाला जर कटऑफच्या काटावरती जर बसत असाल तर तिकडे तुम्हाला पन्नास मार्क जास्त आहेत, लक्षात ठेवायचे लेखीला, तिथं तुम्ही काहीही करू शकताय.
तिथं तुम्ही काहीही करू शकताय. लक्षात ठेवा, दोन मार्क जरी कमी असले इकडे आणि कटऑफच्या कटावरती बसलाय आणि तिकडे पंधरा मार्क जरी जास्त घेतले तरी सुद्धा कितीतरी मुलांना मागं टाकून तुम्ही पुढे जाऊ शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक विषय खूप महत्त्वाचा, लेखीला स्कोअर करावा लागणार हा एक मुद्दा याच्यामध्ये दिलाय. हे जे मगापासून सांगितलं त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन जरी सत्तर पंच्याहत्तर टक्के असली तरी सुद्धा सांगतोय, अर्जांची संख्या जास्त असली तरी सुद्धा तुम्हाला लेखीला स्कोअर वाढवता आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि मग मेन पॉईंटवरती येतोय की सर लेखीसाठी काय करायचं हा एक विषय. आता ज्या ज्या मुलांचा मगापासून सांगितलं की बॅकवर्ड क्लासेस जे आहेत, जे कास्ट आहेत बॅकवर्ड क्लासेसमधले कास्ट जे आहेत, असे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी, आणि जे ओबीसी असेल, एसईबीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल आणि ओपन असतील, जे अडतीस प्लस स्कोअर लागणार शंभर टक्के, अशा मुलांसाठी लक्षात ठेवा, तुम्ही जर बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, बेचाळीस वगैरे स्कोअर असेल, तुमचं जे काय असेल अजूनही तुमच्याकडे लक्षात ठेवायचं, ह्या सरकारच्या बदलत्या धोरणांमुळे ग्राउंड कधीही पडू शकते, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर अडतीस चाळीस स्कोअर किंवा कमी पडत असेल तर तुमच्याकडे अजून काही दिवस आहे त्याच्यामध्ये स्कोअर वाढवून सेफ झोनमध्ये जावा. अजून तुम्ही सेफ झोनमध्ये असाल तर अजून दोन तीन मार्क जेणेकरून तुम्हाला लेखीला जरी कमी पडले तरी सुद्धा इकडे फिजिकलमधून कव्हर होईल आणि चांगला ओव्हरऑल कट ऑफ तुमचा किंवा फायनल यादीमध्ये तुमचं नाव लागेल, यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. सर मग लेखीसाठी काय करायचं, तर लेखीसाठी आपण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ बॅच जी गाजत आहे ती घेऊन आलो, लक्षात ठेवायचं तुमच्याबरोबर. मागच्या भरतीमध्ये साडेचार हजारचा ठोकळा होता, यावेळी पंधरा हजार तीनशे तेवीसचा ठोकळा आहे. त्यावेळी त्रेपन्न प्रश्न होते आणि यावेळी कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी प्लस प्रश्न हे या पोलीस भरतीला येणार, लक्षात ठेवायचं. सो याच्यामध्ये आपण सगळेच्या सगळे घटक छत्तीस जिल्ह्यातल्या पोलीस भरतीसाठी आपण गायडन्स केलेला आहे. कोणत्याही जिल्ह्याची पोलीस भरती असाल तर तुम्ही घर बसल्या ही पीडीएफ घेऊ शकता, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही सगळे विषय कव्हर केलेले, जसे की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, जी के जी एस असेल, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, मागच्या झालेल्या सगळ्या जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका असतील. त्याच पद्धतीनं प्रिव्हियस इयर म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत वर्ग दोन वर्ग तीन लेवलचे सगळे प्रश्न याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार प्लस पानांचा समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही पीडीएफ महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंगला लक्षात ठेवायचं. सो ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा आपण मोफत देतोय, ज्याच्यामध्ये आपण शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची एक कॉम्बो डाएट प्लॅन तीन पेजची पीडीएफ तयार केलेली आहे. सकाळी उठल्यापासून वेळेनुसार संध्याकाळी झोपेपर्यंत वेळेनुसार काय खायचं, त्याच पद्धतीनं प्रॅक्टिसच्या अगोदर काय, प्रॅक्टिसच्या नंतर काय, असं सगळं गायडन्स याच्यामध्ये दिलेलं आहे. ही पीडीएफची प्राइस आहे नव्याण्णव रुपये, ती सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मोफत दिलेलं आहे. सो एकंदरीत पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न प्लस ही जी डाएट प्लॅनची पीडीएफ आहे, अशी सगळे मिळून सातशे रुपयाची पीडीएफ तुम्हाला आपण देतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला घर बसल्या तुम्हाला भेटणार आहे पाचच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती.
तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्याची तयारी करत असाल, कोणत्याही घटकाची तयारी करत असाल तर घटक म्हणजे शिपाई, चालक, एस आर पी एफ, कारागृह, बॅट्समन या सगळ्या घटकांसाठी तुम्ही घर बसल्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही घरातून तुम्ही ही पीडीएफ घेऊ शकता, लक्षात ठेवायचं. सो आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटणार आहे. ह्या पीडीएफला कोणत्याही पद्धतीनं लाईफ नाहीये, कशाही पद्धतीनं काही नाही, लक्षात ठेवा. दोन तीन चार पाच वर्ष कितीही वर्ष वापरू शकताय, परत घ्यायची काही गरज नाही. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची ही ट्रेंडिंगची पीडीएफ तुमच्यापर्यंत आपण देतोय, घर बसल्या, लक्षात ठेवायचं. सो याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की पेपर पॅटर्न कशा पद्धतीनं असतो सर, तर इझी, मॉडरेट आणि हार्ड ह्या तीन टाईप्समध्ये हा डिवायडेड झालेला असतो, लक्षात ठेवा. सो इझी पन्नास टक्के, मॉडरेट एक पंचवीस टक्के आणि उरलेले जे काही असेल पंधरा वीस टक्के ते हार्ड लेवलचे असतात. मी म्हणतोय चार विषय जर पोलीस भरतीचे पकडले तर प्रत्येक विषयामध्ये तीन प्रश्न हे जर हार्ड लेवलचे आले तर तीन चौक बारा प्रश्न झाले. बारा प्रश्न तुम्हाला जमले पाहिजे, हेच बारा मार्क तुम्हाला आपली पीडीएफ देणार, लक्षात ठेवायचं आणि मग तुम्ही निकालात येणार, लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला ही पीडीएफ हवी आहे त्याने त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की सर पंधरा हजार पीडीएफ असा मेसेज करा, पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटणार आहे. सो एकंदरीत मागापासून जे मार्गदर्शन केलं ज्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की जिथं मोठं जिल्हे आहेत, जास्त जागा आहेत, इथली कॉम्पिटिशन पंचवीस टक्क्यानं कमी होणार, ती म्हणजे झिरो ते पंचवीस मार्क घेणारे मुलं मुलींची संख्या जास्त असते. सो ही मुलं फिजिकलमधूनच बाहेर पडतात, विषय संपला. सो घाबरून जायची काही गरज नाही, या लक्षात ठेवा. ही गोष्ट खूप महत्त्वाची होती. काही मुलांनी अजूनही फॉर्म कॅन्सल केलेले आहेत, आज रात्री पण होतील, उद्याचा एकच दिवस राहिलाय. सो याच्यानंतरचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे की जे फॉर्म भरले ते कशा पद्धतीने जपून ठेवायचं, आवेदन अर्ज, पेमेंट स्लिप, तुमचं user I D, password, document किंवा जे काय असेल ते पुढच्या किती वर्षापर्यंत तुम्हाला जो आवेदन अर्ज आहे तो लागणार आहे, तो कशा पद्धतीने करायचा, काय करायचं, हे की सगळी इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देतोय. सो ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचून जाईल. सो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी नवीन पोलीस भरती पोलीस भरतीसाठी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आपण शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.